कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप सामाजिक कार्यकर्ते तुषार सीताराम साळुंखे आणि सौ सीमा तुषार साळुंखे यांच्या आयोजनात दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा तसेच भारतीय जनता पार्टी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार, कमलश्री बहुउद्देशीय सहकारी संस्था महिलांना सक्षम बनवण्यासाठी महिला ग्रुप कर्ज योजना अंतर्गत स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी महिलांना शिवण क्लासच्या माध्यमातून शिलाई मशीनचे वाटप शुभलक्ष्मी मंगल कार्यालय, त्रिमूर्ती चौक, नवीन नाशिक येथे उत्साहात संपन्न झाला. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आणि यावेळी आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते हरिभक्त परायण पंडित गुरुजी यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यानंतर आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि शिवण क्लासच्या माध्यमातून महिलांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी आमदार सीमाताई हे महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आमदार सीमा हिरे, भाजप शहराध्यक्ष सुनील केदारे, भाजपाचे नेते महेश हिरे, नाना शिलेदार, हरिभक्तपरायण हरिश्चंद्र महाराज, पंडित गुरुजी अंबडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, माजी नगरसेविका भाग्यश्री डोमसे, महिला अध्यक्ष सोनाली ठाकरे, नवीन नाशिक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले, सिडको मंडळाचे अध्यक्ष राहुल गणोरे, या कार्यक्रमाचे आयोजक तुषार साळुंके, सीमा तुषार सोळंके यांच्यासह विविध पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आणि यावेळी आमदार सीमाताई हिरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत मनोगत व्यक्त केले.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. त्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले या भागातील आणि सर्वांना सुपरिचित असलेले, ज्यांना विविध पुरस्कार मिळालेले आहेत आणि हिंदुत्वासाठी सतत जे काम करत असतात ते पंडित गुरुजी आपल्या या भागाचे पी I कड साहेब, त्याचबरोबर या प्रभागाच्या नगरसेविका भाग्यश्री डोमसे, महिला मोर्चाचे आणि सीमाताई भोरजे, इथं उपस्थित असलेले आशिषजी चव्हाण, सांगेजी, सर्वच उपस्थित असलेले गुणवंत विद्यार्थी, सर्व पालक, माझ्या बंधू आणि भगिनींनो, त्याचप्रमाणे इथे ज्येष्ठ नागरिक संघ आलेले आहेत, सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सभासद, सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देते की आज या गुणवंत विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आणि वाढदिवसाचा यांचा सत्कार झाल्यानंतर आणि आज या सत्काराच्या कार्यक्रम, या दोन्ही कार्यक्रमाचं आयोजन तुषारजी सोळंके यांनी केलं, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभार मानते. जे गुणवंत विद्यार्थी आहेत, त्यांनी अतिशय कष्ट, परिश्रम आणि अभ्यास करून आज इथे यश संपादन केलेलं आहे. त्यांचं सगळ्यांचं खूप मनापासून मी अभिनंदन करते. त्यांना पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देते.
बाईट. या कार्यक्रमाचे आयोजक तुषार साळुंखे यांनी सगळ्यांचे आभार मानत मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी तुषार सीताराम सोळुंके व आमची सौ सीमा तुषार सोळुंके. आज आपण आपल्या नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सौ सीमा महेश हिरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दहावी बारावी यां विद्यार्थ्यांचा गुणवंत सोहळा ठेवला, विद्यार्थ्यांचा गुणवंत सोहळा कार्यक्रम ठेवला आणि भाजपा पक्षाचे नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा पण सत्कार सोहळा सोहळा ठेवला. आणि आमच्या माध्यमातून धनी लोन या बँकेच्या बचत गटामार्फत महिला ग्रुप लोन याची पण माहिती बँकेच्या अधिकाऱ्यांनी कार्यक्रमात महिला भगिनींना दिलेली आहे. आणि आम्ही जे तीन महिन्यापूर्वी शिवण क्लास, मोफत शिवण क्लास शिबिर घेतलेलं होतं महिलांसाठी, तीन महिने मोफत शिवण क्लास, पार्लर क्लासेस, त्याचे मशीन वाटप, सर्टिफिकेट आज आमदार ताईंच्या हातून आणि मान्यवरांच्या हातून सर्वांना दिलेले आहे. आणि असे सामाजिक कार्य आमच्या हातून घडो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आपल्या कार्यसम्राट आमदार सौ सीमा महेश हिरे यांना आम्ही या कार्यक्रमातून आमच्या प्रभाग पंचवीसमधून सर्व नागरिकांच्या आणि गुणवंत विद्यार्थी सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमास भाजपा शहराध्यक्ष सुनील केदारे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तथा नगरसेविका कल्पना चुंबळे, माजी शहराध्यक्ष प्रशांत जाधव, लक्ष्मण थोरात, राजेंद्र सोनार, नाना शिलेदार, मिलिंद थोरात, समाधान पगारे, भाजप युवा मोर्चा शहर अध्यक्ष सागर शेलार, दत्तात्रय थोरात, संदीप परदेशी, बाळकृष्ण देशमुख, बाळासाहेब झनकार, राहुल गणोरे, राजेंद्र लोखंडे, भरत गायकवाड, जितेंद्र चोरडिया, शिवाळी तत्या, सीताराम साळुंखे, रश्मिता हिरे बेंडाळे, माजी नगरसेवक मुकेश शहाणे, सीमा तुषार साळुंखे, राकेश जगताप, प्रल्हाद आहेर, सोनाली ठाकरे, मंगला शेजवळ, सुरेखा कडाळे, देवदास शिंदे, पंडित काळे, वर्षा पाटील, शीतल वाघ, राजेश तराडे, पांडुरंग सोनवणे, पोद्दार काका, राजेश दराडे, दगडू जगताप, श्याम अहिरराव, कैलास अहिरे, निलेश पाटील, लक्ष्मण सोनार, कारभारी काळे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, महिला, गुणवंत विद्यार्थी, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.